कुणीही मायबाप वृद्ध आश्रमात नसेल. आणि सर्व माझे वारकरी लोक आहेत, हे शेतकरी लोक आहेत, हे कष्टकरी लोक आहेत. अरे कीर्तन करत असताना कंबर बांधून सांगत असताना कधी काळी असे प्रसंग डोळ्यांनी पाहिले, इथे सांगू शकत नाही महाराज, नको त्या विषयाला हात घालायला जाऊ द्या. गंगा मैयाविषयी बोलत होतो, पुढे सांगत होतो गायीविषयी. गायीचे उपकार किती आहेत? गायीचं गोमूत्र पवित्र, गाय जिवंत असताना पवित्र, गाय मेल्यानंतर पवित्र, गायीचं गोमूत्र पवित्र, गायीचं शेण पवित्र, गायीचं सर्व अंग पवित्र आहे. गायीची शेपटी एखाद्या लहान बाळाला जर दृष्ट लागली, तिच्या अंगाहून त्या बाळाच्या अंगाहून जर फिरवली, गावरान गायीची बरं, जर्सीची नाही सांगायला लागलो, जर त्याच्या अंगाहून उतरवली तर त्या बाळाची दृष्ट थांबते. भगवान श्रीकृष्णाच्या अंगाहून माझ्या यशोदा मैयाने उतरवली होती. पुढचा प्रश्न असा आहे की मुरलीधर दास महाराज म्हणून आहेत, संपूर्ण गायीसाठीच आयुष्य खर्च केलं वृंदावनमध्ये. गाण्यामध्ये अति तरबेज महाराज, एक राग गायला तर 15-15 16-16 राग एका रागात गाऊन दाखवायचे, एवढे विद्वान आजही युट्यूबला आहेत ते. त्यांनी त्या गायीचं वर्णन करत असताना एक छोटासा अनुभव सांगतो. ज्या व्यक्तीला अतिशय राग येतो, अतिशय क्रोधायमान जीवन त्याचं आहे, क्षणाक्षणाला त्याच्या मनामध्ये विचलित भावना आणि राग आणि रागच येतो, त्या माणसाने सकाळी उठून त्या गायीच्या शिंगावरून हे जे असे हात आहेत ना, असे पकडायचे शिंग, असे हात करायचे, परत असे करायचे, जवळजवळ आपल्याला 50 किंवा 51 वेळेस असा हात करायचा, खालीवरी खालीवरी, म्हणजे हे रक्तभिसरण क्रिया आपली क्लिअर झाली पाहिजे. आणि गोमातेच्या पाठीवरून जेव्हा हात फिरवत असताना शिंगाकडून शेपटीकडे न्यायचा, असं गोदार त्या मुरलीधर दासबाबांनी सांगितलं. त्याचा अनुवाद किंवा त्याचा अनुभव बऱ्याचशा लोकांना आला. त्याचं कारण असं त्यांनी शास्त्र सांगितलं. एक तर दक्षिणमुखी हनुमंतराय तुमच्या गावामध्ये जर असतील, ऐका बरं का, दक्षिणमुखी हनुमंतराय जर ज्याही गावामध्ये स्थापना झालेली असेल त्या हनुमंतरायाची सूर्यनाडी चालू असते बाबा. सूर्यनाडी अतिशय जलद गतीने चालू असते. त्या हनुमंतरायाच्या तिथे केलेली चूक, त्या चुकीचं प्रायश्चित्त तुम्हाला क्षणात मिळेल, आणि केलेली सेवा, त्या सेवेचं सुद्धा फल तुम्हाला क्षणात मिळेल. तसं गोमाता कितीही उन्हात बांधा, कितीही कडक चैत्राच्या उन्हात जर तुम्ही बाहेर बांधली, गाईला ऊन लागत नाही. आणि या डोबाडा अहो थोड्याशा पाण्यात जरी बसल्या आणि जराशा बाहेर आल्या का लगेच त्यांना वाटतं परत आपण त्या धरणात जाऊन बसावं. डोबाडा कळाला का तुम्हाला? मी आळंदीत शिकलो महाराज, पण दोन शब्दाचे अर्थ मला कोणत्याच रत्न प्रभाकरमध्ये मिळाले नाही, शब्द प्रभाकरमध्ये मिळाले नाही, कुठंच नाही. आळंदीत आमचा एक मुलगा होता, आमच्या विदर्भातला, विदर्भ म्हणजे आपलाच परिसर, शेनगावरी सोड म्हणजे काय लांब नाही. येवले महाराज पुढचं पोरग चिडलं त्याच्यावरती, म्हणजे होबाडात देईल. <laughs> काय म्हणे, त्या होबाडात देईल. होबाडात देणं म्हणजे मला कळालं होतं, आणि होबाडात देईल म्हणजे बा त्या कानाखाली मारी, याचा अर्थ असा. ते पुढचं दिवसभर विचार करीत होतो महाराज, ते होतं नगरचं. ते महाराज होबाडात देईल, मग मी म्हणलं, मला तर काय अजून, मी आता MA केलं म्हणलं, पण मला काय अजून आठवलं नाही म्हणलं हा शब्द होबाडात फक्त आमच्या मातृभाषेतला शब्द आहे म्हणलं, आमच्या विदर्भातला, विदर्भ मराठवाड्यात आमचे बरेचसे म्हणलं ते सोड, शेनगाव आपला हिंगोली इकडं चालते म्हणलं हा शब्द. एक होबाडात आणि ह्या डोबाडा, हे डोबाडा आणि ह्या डोबाडा. त्या म्हशीला कोणी डोबाडा शब्दांना, डोबाडा या शब्दाचा अर्थ डव, त्या डव्हा जाऊन त्या पाण्याच्या आड जाणे म्हणून त्याला डोबाडा असं म्हणतात. असं जुन्या एका म्हाताऱ्या माणसाने मला सांगितलं. अरे या गायीचे उपकार सांगायला लागलो. या गायीच्या मध्य भागावरती एक सूर्यकिरण असतं, सूर्यनाडी असते. त्या सूर्यनाडीमध्ये या जगतामध्ये कितीही उष्ण उष्णता असू द्या, जगतामध्ये नव्हे या त्रिभुवनातही किती उष्ण पदार्थ असू द्या, तिच्या पाठीवरती जर असा अंतरावर धरला ना महाराज त्या सूर्यनाडीपासून, तर तिच्यात एवढी क्षमता आहे की त्या सूर्यनाडीमध्ये एवढी क्षमता आहे की त्या जो उष्णता देणारा घटक आहे त्या घटकाला थंड करेल एवढी ताकद त्या गायीमध्ये आहे. म्हणून आपल्यामध्ये असणारी उष्णता त्या गायीच्या शिंगावरून हात फिरवल्यानंतर आणि पाठीवरून हात फिरवल्यानंतर आपल्या शरीरातली कमी होते, राग कमी होतो. ज्याच्या शरीरात उष्णता जास्त त्याला राग जास्त असा असतो. गायीचे उपकार सांगितले तेवढे कमीच आहेत. ज्या मायमाऊलीचं दूध पहिल्या दुसऱ्या महिन्यामध्ये कमी झालं आणि एखाद्या लहान लेकराला जर दूध द्यायचं असेल तर त्या गाईच्या दुधावरती लेकरू मोठं होतं. आणि आईचं जेवढ्या दुधाची ताकद असते आईच्या दुधात, तेवढीच ताकद कुणात असते? गाईच्या दुधात असते. गाय आणि माय ही सुरक्षित ठेवा, तुमचा परमार्थ झाला. विठ्ठल विठ्ठल.